प्राचार्य लक्ष्मण हाके वा वाघमारे हे बीड जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर असताना धारूर माजलगाव महामार्गावर असताना या ठिकाणी गावंदरा येथे त्यांचे गा ग्रामस्थांच्या वतीने अगदी थाटामाटात स्वागत करण्यात आले. यावेळी हाके यांना महिला व तरुणांनी विनंती केल्यानंतर गावामध्ये मिरवणूक काढून त्यांनी गावामध्ये ग्रामस्थांना मार्गदर्शन केले.
आज आपल्या गावंदरा गावामध्ये खरं तर आम्ही रस्त्यावरून तिकडे चाललो होतो, पुढं कार्यक्रम आहेत, परंतु तिथं माता भगिनी आणि आमचे सगळे तरुण वर्ग त्यांच्या आग्रहाखातर आम्ही इकडं या सभामंडपामध्ये आलो, भगवान बाबांचं दर्शन घेतलं. आणि पहिलं गाव असं असेल की त्या गावामध्ये अर्धा मंडप माझ्या माता भगिनीने भरला आहे. एका बाजूला तरुण आहेत, एका बाजूला माता भगिनी आहेत, एका बाजूला बुजुर्ग माणसं आहेत, एका बाजूला ग्रामपंचायतीचे सगळे अगदी सरपंचापासून सगळे सदस्य आहेत. मी तुमचं हार्दिक असं स्वागत करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. खरं तर काही लोकांची नावं या गावच्या सरपंच अविदा सौंदरमन, उपसरपंच आमचे मित्र बिभीषण बडे, सुदामराव बडे, बाबासाहेब बडे, सुरेश घुले, विलास घुले, दिलीप बडे, नानाभाऊ बडे, व्ही एस घुले, भगवान घुले, सुदाम सुदाम घुले आणि भाऊसाहेब राठोड आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असणारे आपले ज्येष्ठ नेते नानासाहेब तिडके. तर ही सगळी मंडळी इथं विचारपीठावरती उपस्थित आहेत. आमच्या बरोबर काम करणारे आमच्या वडीगोद्री गावची सगळी मंडळी आहेत, पटोळे मामा आहेत, वाया साहेब आहेत, आमचे अनुज चेपटे साहेब आहेत. आम्ही ज्या गावामध्ये उपोषण केलं त्या गावामध्ये दहा दिवस महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांची एक सोय पाहणारे, त्यांना मदत करणारे, आमच्या उपोषणाला मदत करणारे आमचे बळीराम तात्या खटके आहेत, दिलीपराव बोराडे आहेत. खरं तर एक दोनच मिनिटांमध्ये मी माझं मनोगत तुमच्या समोर व्यक्त करेन. गावंदरा गावामध्ये तालुका धारूर माता भगिनी एवढ्या उपस्थित आहेत. मी जबाबदारीने सांगेन, काबाड कष्ट करायला पण या गावामधल्या माता भगिनी मागं बघत नाही. आणि एक गोष्ट येता येता अशी कळली की गावामध्ये किती दहा पंधरा डॉक्टर आहेत, सव्वीस डॉक्टर आहेत, मग त्यामध्ये एम डी आहेत, मग त्यामध्ये एम एस आहेत.
मग बाकीचे तर पी एस I चार आहे, पी एस I चार आहे, बरोबर. शिक्षक आहे, पोलीस आहेत. मला हे का सांगायचंय तुम्हाला, कारण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्या ओबीसीचं आणि त्या ओबीसी अंतर्गत पुन्हा व्हीजेएनटीचं बायफर्केशन केलं. ओबीसीला एकोणीस टक्के, उरलेल्या दहा अकरा टक्के व्हीजेएनटीला अ ब क ड, क मध्ये धनगर समाजाला वेगळं दिलं साडेतीन टक्के, ड मध्ये वंजारी समाजाला दिलं दोन टक्के, ब मध्ये इथल्या जोशी देवाची आराधना करणारे नाथपंथी डवरी गोसावी पासून, जोशापासून, वासुदेव पासून, पिंगळापासून या सगळ्या लोकांना ब प्रवर्गात दिलं. अ प्रवर्गात सगळ्या ज्यांना गुन्हेगार जमाती म्हटलं त्या लोकांना अ प्रवर्गात दिलं. या मागं गोपीनाथराव मुंडे यांचं खूप मोठं योगदान आहे. मी तुमच्या गावात आलोय, गाव वंजारी समाजाचं आहे म्हणून मी मुंडे साहेबांविषयी बोलतोय असं नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावामध्ये गेलो तरी आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं नाव घेतो. खरं तर काय असतं, गोपीनाथराव मुंडे हे असे नेते होते, एका बाजूला त्या भगवानगडावरती ऊसतोडीला जाणाऱ्या सर्व ऊसतोड मजुरांच्या माता भगिनींच्या मनामध्ये ऊर्जा देणारा ऊसतोड कामगारांचा नेता, आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामधल्या सगळ्या आमदार खासदारांना त्यांच्या खांद्यावर हात ठेवून आमदार खासदार जन्माला घालणारा नेता, असा माणूस तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेला होता. आता माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस डॉक्टर आहेत, पण आपल्या गावामध्ये सर्वात जास्त ऊसतोड मजुरी करणाऱ्या माझ्या माता भगिनी सुद्धा आहे. मग आता पुढं काय ते सांगतो. आता तुमच्या नशिबी ऊस तोडायचं काम आलंय, कष्ट करावं लागतंय. तुम्ही घाबरणारी माणसं नाही, लढणारी माणसं आहे, लढणारी. मग आता आपल्या पुढच्या पिढ्यावरती वेळ येऊ द्यायची का? नाही. आपल्या या लेकीबाई पुढे बसले, अरे त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं ना, कुठल्या हिरोईन आणि कुठलं काय तुम्ही बघताय, एवढ्या सुंदर नाकशार, एवढ्या चांगल्या मुली आहेत तुमच्या आमच्या. पण तुम्हाला आम्हाला दिवसभर काबाड कष्टाचं काम करावं लागतं, ऊसतोडीचं काम करावं लागतं. दसरा दिवाळी आली आणि तिकडे कारखान्याची धुराडी पेटली की आमची गावं इकडं ओस पडली, गावातलं दुकान बंद, गावातलं हॉटेल बंद. बंद म्हणजे त्यांच्या धंद्यावर परिणाम बसतोय धंदा त्यांचा. कारण तुम्ही आम्ही सगळी माणसं घरामधली म्हातारी कोतारी माणसं, वयोवृद्ध माणसं, शाळेत शिकणारी लेकीबाळी सगळ्यांना जाग्यावर ठेवतो आणि आपण ऊसतोडीला कुठं जातो तर या माणसांच्या कारखान्यावरती ऊस तोडायला जातो. मग आता तुमच्यातलीच काही माणसं म्हणतील, सर आम्ही काबाड कष्ट करतोय, आमची जनावरं जगतोय, पोटासाठी आम्ही करतोय, परपंचासाठी आम्ही करतोय, बरोबर आहे ना?
काही मुकदम मला म्हणले हाके सर, काही कारखानदार म्हणले हाके सर आम्ही दोन लाख रुपये उचल देतोय कोयत्याला, कोयता म्हणजे जोडपं, किंवा बैलगाडीच्या मागे आम्ही टनाला एवढं देतोय. पण त्या दोन लाख रुपयाच्या उचलीच्या मोबदल्यामध्ये आमच्या लेखी लेकी बाळींचं शिक्षण थांबतंय. आमच्या माता भगिनीला तुमच्या गावाच्या गावंदरीला तिथं खोपटं घालून राहावं लागतंय. आमच्या वयोवृद्ध आई वडिलांना आम्ही औषध पाणी करू शकत नाही. मग मग तुम्ही म्हणाल काय करायचं सर, मग आता आम्ही आता अचानक काय करायचं? ऊस तोडी मजुरीचं काम माझ्या वंजारी समाजानं करावं, ऊस तोडी मजुरीचं काम माझ्या बंजारा समाजानं करावं, ऊस तोडीचं काम फलार समाज धनगर समाजानं करावं. मग गोपीनाथराव मुंडे सारख्या माणसाला वाटलं की या माणसांना आपल्याला न्याय दिला पाहिजे, यांच्या पुढच्या पिढीसाठी. यांना आता तुम्हाला तर काय शाळेत काय मिळणार आहे का आरक्षण? नाही मिळणार, पण आपल्या लेकराबाळांना मिळालं पाहिजे ना. आमच्या नशिबी जे भोग आले ते आमच्या पुढच्या पिढीच्या नशिबी आले पाहिजेत का? अजिबात नाही आले पाहिजेत. म्हणून तुमची आमची माणसं, मग हे सगळं या सगळ्यावरती मात करायची असेल तर काय करावं लागत? तुमचं आमचं आरक्षण टिकवावं लागत. बरं, आरक्षण टिकवून चालणार आहे का? जरी आरक्षण असलं तरी नोकऱ्या देताना बरोबर ज्याला द्यायची त्यालाच देते. तुम्हाला निधी मिळत नाही, तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेल मिळत नाही. मग याच्यावर सगळ्यावर पर्याय काढायचा असेल तर पंकजाताई सारख्या माणसाला, धनुभाऊ सारख्या माणसाला, तुमच्या आमच्या मधल्या तुमच्या आमच्या प्रश्नाची जाणीव असलेल्या, ऊसाची गाडी भरून ज्यावेळी रस्त्याने जात असते आणि त्या भरलेल्या गाडीवरती तुमची आमची एखादी माता भगिनी असा कासरा धरून उभा राहिलेली असते आणि ती बैलगाडी पुढे जात असते. मग शहरामधला एखादा पत्रकार येतो आणि त्याचं शूटिंग काढतो, त्याचा फोटो काढतो, तोच फोटो दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये छापून येतो. पण ते काम करण्यासाठी काय यातना सहन कराव्या लागत असतील, काय त्रास सहन करावा लागत असेल, तो तुमच्या आमच्या लेकरालाच माहित असेल ना, तुमच्या आमच्या समाजामध्ये जन्माला आलेल्या एखाद्या नेत्याला माहित असेल ना. म्हणून तुमची आमची माणसं निवडून गेली पाहिजेत, आमदार खासदार झाली पाहिजेत. आता मगाशी सांगितलं इथं मनोगत व्यक्त करत असताना की एवढी मतं ताईला पडली आणि एवढी मतं नुसती गावाने मतं देऊन टाकल्या चालणार नाही आपल्याला. आपलं गाव तर शंभर टक्के होणारच आहे, पण इथं उपस्थित असलेल्या तरुणांना सांगणं माझं, गाव गाड्यामधल्या हे आपल्यावर जबाबदारी आहे. नुसतं भांडून चालणार नाही, आत्महत्या करून तर अजिबात चालणार नाही. बघा, ताईंचा पराभव झाल्यावर चार पाच पोरांनी आत्महत्या केल्या, वाईट वाटलं.
आत्महत्या हा पर्याय आहे का? अरे लढणारी माणसं आहे तुम्ही, आम्ही दुष्काळावर मात करणारी तुम्ही आम्ही माणसं आहे. अरे घरामध्ये संकट आलं, कर्ज झालं, अरे ऊस तोडायला जाणारी तुमच्या आमच्या माता भगिनी, ऊस तोडणाऱ्या माता भगिनी आत्महत्या करायची असतात का? अजिबात नाही. तुमच्या आमच्या लेकराला शिकवायचं, संकटावर संकटाच्या छातीवर पाय देऊन वर थाई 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 नाचायचं, आत्महत्या नाही करायची. निवडणूक हार जीत येत असती जात असती, हाय ना, अजून पुढे खूप कालावधी आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, माता भगिनी उपस्थित आहेत, राजकारणावर बोलणार नाही, पण तरुणांना मात्र सांगेन, आजूबाजूच्या गावामधल्या आम्ही काय ठरवलंय सांगतो तुम्हाला. तात्या, आपण सगळ्या लोकांनी काय ठरवलंय आता महाराष्ट्रामध्ये? मगाशी येत असताना आमचा सत्कार झाला, तरुणांनी घोषणा दिल्या, बीड जिल्हा. मगाशी काय जो घोषणा देत होती पोरं, बीड जिल्हा मुंडे साहेबांचा बाले किल्ला. मी कुठून आलोय? सोलापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावरून इकडे आलोय. ताईला लढायला तरी संधी मिळाली, पण आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकीट सुद्धा मिळत नाही. सांगली जिल्हा धनगर समाज, सोलापूर जिल्हा धनगर समाज, बारामती पुणे जिल्हा धनगर समाज, सातारा जिल्हा धनगर समाज. हे का सांगायला लागलोय तुम्हाला? कारण संघर्षाचा वारसा तुम्हाला लाभलाय. तुमच्यामध्ये गोपीनाथ मुंडे नावाचा माणूस तयार झालाय, आमच्याकडे झाला नाही. मग आम्ही सांगायला तुमच्याकडे हे आलोय, नुसता बीड जिल्हा नाही, अख्खा महाराष्ट्र तुमचा आमचा होऊ शकतो. तो कसा होऊ शकतो ते सांगतो. गाव गाड्यामधला माळी, चाळी, कोळी, तेली, हक्कर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यामधला मुस्लिम समाजामधला कुरेशी, बागवान, कासार, या माणसांना तुम्हाला मला समजावून सांगावं लागेल की बाबांनो हा रस्ता तुमचा बरोबर नाही. दलित बांधवांना समजावून सांगावं लागेल. मगाशी तात्या आपण मागच्या कुठल्या गावामध्ये थांबलो होतो, त्या गावामधले महादेव कोळी जमातीची पोरं आमचा सत्कार करायला चोरंबा चोरंब्याला. ते जरांगे नावाचा माणूस काय म्हणतो माहितीये का, आम्ही मागास झालोय, आम्ही मागास झालोय, आम्ही मागास झालोय. त्याला त्याला आपण त्या चोरंब्याला आणूया आणि आमचा महादेव कोळी काय जीवन जगतो, कसं जीवन जगतो ते त्याला दाखवूया आपण. अरे जन्मानं मागासवर्गीय, आम्हाला देवाने जन्म घातलाय ना.
जन्मानं माग तुम्ही मागताय आमच्या ताटातलं येऊन तुम्हाला पाहिजे, आमच्या कुरमुड्या जोशाच्या, आमच्या पारध्याच्या, आमच्या कैकाड्याच्या, आमच्या लमानाच्या, आमच्या पंक्तीत येऊन बसायचंय. मग आमचं आरक्षण आपण त्यांना देऊन टाकूया, पण महाराष्ट्रातला कारखाना आम्हाला द्यावा, महाराष्ट्रातल्या आमदारक्या आम्हाला द्या, महाराष्ट्रातल्या खासदारक्या आम्हाला द्या, उपजाऊ जमीन आमच्या मालकीची करा. देतील का हो? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाड्यामधल्या तुम्हा आम्हा सगळ्या लोकांना न्याय दिलाय. काय म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर? बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातली माता भगिनी चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ घर सोडून डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरामध्ये माझ्या माता भगिनीला माता भगिनीवर अन्याय होतो, माता भगिनीला जाच होतो, त्या घरामध्ये कधी संपत्ती लक्ष्मी नांदत नाही. मी माझ्या बांधवांना सांगतोय बरं का, हे तुम्ही आम्ही घरातल्या आपल्या लेकीला शिक्षण दिलं पाहिजे. परत तुम्हाला पण सांगतो, मी कायम सांगतोय कारण सांगितलं पाहिजे. आता माझ्या बरोबरच्या मंडळींना वाटेल, पण मला तुम्हाला सांगायचं आहे ना, आता या गावात बोललं तर पुढच्या पण गावात ते बोलणार. एक वेळ पोराचं शिक्षण थांबलं तर चालेल, पण पोरीचं शिक्षण मात्र थांबवायचं. आता दहावी झाल्या, आता उजवून टाकू नाही, तिला बारावी शिकवायची, तिला ग्रॅज्युएट करायचं, नोकरी लागल नाही लागल सोडून द्या, पण शिकलेली पोरगी निश्चित चांगलं घर, चांगलं व्यवस्थित विचार करून संसार करेल. शिकलेली मुलगी माहेरच्या घरात प्रकाश पाडेल, शिकलेली मुलगी मुलगी सासरच्या घरात प्रकाश पाडेल. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या भागाचं नेतृत्व पंकजाताई करतात, हार जीत सोडून द्या हो. त्या हारल्या तरी नेते आहेत आणि जिंकल्या तरी नेते आहेत. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, तुम्ही या गावंदरा गावामध्ये तुम्ही सगळेजण लोक इथं आला. आम्ही उपोषणाला बसलो होतो त्यावेळी रास्ता रोको आंदोलन झालं होतं. त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये आमच्या काही मित्रांवरती खोटे गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये सुरेश नारायण घुले आहेत ग्रामपंचायत सदस्य, बाबासाहेब बडे आहेत, विभीषण बडे आहेत, रामचंद्र सदानंद घुले आहेत, सुभाष घुले आहेत, दिलीप बडे आहेत, महेश बडे आहेत आणि आणि बरीच मंडळी. या सगळ्या लोकांवरती इथल्या गृह विभागानं, पोलीस डिपार्टमेंटनं गुन्हे दाखल केले. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय वैयक्तिक कारणासाठी गुन्हा केला नाही, तुम्ही सामाजिक समाजाच्या भावनेसाठी, आरक्षणासाठी, संविधानिक तत्वासाठी लोकशाही मार्गानं थोडासा आक्रमक पवित्रा घेतलाय. आम्ही तुमच्या पाठीशी, आम्ही म्हणजे आपले सगळे नेते तुमच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, अजिबात घाबरून जायचं नाही.
तुम्ही कुणाला शिव्या दिल्या का? नाही. तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून मुख्यमंत्र्याला, सचिवांना शिव्या दिल्या का? आपण शिव्या देणारी माणसं आहे का? देऊ आपण एकमेकात देऊ, पण महाराजांच्या पुतळ्याखाली बसायचं आणि मुख्यमंत्र्याला शिव्या द्यायच्या हे तर करत नाही ना आपण. कारण तुम्ही आम्ही माणसं भगवान बाबांना मानणारी माणसं, तुम्ही आम्ही माणसं फुले शाहू आंबेडकरांना मानणारी माणसं. त्यांना गुन्हे माफ आणि तुम्ही गुन्हेगार. त्यांनी त्यांच्या एका जातीला मागायचं आणि आपण साडेचारशे जातीची भाषा बोलायची, मग तुम्ही जातीवादी आणि ते महात्मा. काय चाललंय? माझी तुम्हाला कळकळीची एकच विनंती आहे, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुमचा आमचा पटोले मामा बसले, पटोले मामा बोलायला लागले ना, तर माझं तुम्हाला काय सांगणं आहे की बाबांनो, तुमचं आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, तुम्हाला मला पुढे गेलं पाहिजे. गावगाड्यातल्या सगळ्या लोकांची एकी. परत एक जाता जाता सांगतो, निवडणुकीचा निकाल आपल्या बाजूने कधी लागतो ते सांगतो. मतदानाला जाताना एकट्यानं जायचं नाही. मी माझं मतदान ताईला देणार आहे एवढ्या भागत नाही. प्रत्येक तरुणानं घोषणा देऊन भागत नाही, प्रत्येक तरुणानं ठरवलं पाहिजे मी माझं तर मत देईनच, पण मी शंभर मताची जबाबदारी घेईन. गावातल्या नाही, गावातल्या नाही, नुसत्या गावातल्या, नाहीतर गावातलं दहा जण येतील म्हणतील मी शंभर मी शंभर, मत तीच नाही. मी मी शेजारच्या गावात माझी ओळख पाळख आहे, मी तिथली शंभर मतं काढेन. ती कुणाची आहेत? तुमच्या आमच्यासारख्या बांधवाची, महादेव कोळ्याची, बेड्या बेड्या रामोशाची. गावगाड्यातला सुतार, नावी, कुंभार, लोहार, त्यांना सुद्धा विश्वास द्यावा लागेल. एक एक घर आहे त्यांचं गावात. खूप काही गोष्टी बोलता येण्यासारखे आहेत. तुम्हाला मला पुढे जायचंय, तुमचं आमचं आरक्षण टिकवायचं आहे. गावगाड्यातल्या सगळ्या माणसांना मान सन्मान इज्जत. तुमच्या गावातले पंचवीस डॉक्टर होत असतील तर तुमची लेकरं का होणार नाहीत? म्हणून तुमच्यामध्ये कुठेही गुणवत्ता कमी नाही, तुमच्यामध्ये कुठलाही न्यूनगंड बाळगायची अजिबात आवश्यकता नाही. आपला माणूस पराभूत झाला रे सोडून द्या, निर्माता द्या. आपल्याला फक्त ताईंना बीड जिल्ह्यात फेकून नाही काम करायचं. आता अरे मुख्यमंत्री तर येणारच आहे, तो काय विषय आहे का? कारण गावगाड्यातला ओबीसी एक एकत्र येतोय. गावगाड्यातल्या अठरा पगड जातींनी नारा दिलाय, आम्ही कुठेही गेलो एकच घोषणा येते, एकच पर्व, ओबीसी सर्व, बाकी कुठलीच घोषणा नाही. गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाला वाटतंय नाही आम्ही सुद्धा तुम्हाला खाली बसवू. तुमचा आमदार कोण आहे? बर, ऐका, नुसतं म्हणून चालणार नाही, नुसतं म्हणून चालणार नाही. ऐका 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 ऐका, तात्या कोणासाठी मागाय सरणार आहे? तात्या सरले तर फक्त ताईसाठी मागे मागे सरतील, म्हणजे मग अंदाज सांगतो, पण दुसरं कुणाला मागे सरायचा तात्यांना काय अधिकार? तुम्ही आम्ही ठरवायचं आहे. काय तात्या, बरोबर आहे का? ताई आला तर आपण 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 ठरवूया. सगळे लोक कुणीतरी दोन पावलं मागे आलं पाहिजे, कुणीतरी दोन पावलं पुढे गेलं पाहिजे. सगळीच जर म्हणली पुन्हा ओबीसी मधली पुन्हा साडेचारशे जाते द्या, परत कपाळ वाढवायची वेळ येते. सगळं रान नांगरून ठेवायचं, मशागत करून ठेवायची आणि पुन्हा भावाभावात तात्या कुऱ्हाड्या घेऊन भांडलं. गेला एक भाऊ, लहान भाऊ गेला कोर्टात, कोर्टात दिली स्थगिती. मग ते रान कुणीतरी यायचं, नांगरून त्याचं पीक काढून त्याची मशागत करून येऊन गेलेला बी कळायचं नाही, तुम्ही आणि कर भांडण. अजिबात नाही. तुमच्या आमची एकी होत असताना तुम्ही आणि तयारी ठेवली पाहिजे की दोन पावलं कुठं मागे यायचं, दोन पावलं कुठं पुढे जायचं, कुणाला तिकीट दिलं, कोण आज कुणाच्या नावानं गणित बसतंय. मग माजलगावचं एखादं नाव पुढे येईल, मग गेवराईचं एक नाव पुढे येईल, मग अजून बोला केजचं नाव पुढे येईल, पाथर्डीचं नाव पुढे येईल, बेरीज करू ना, आष्टी तालुक्याचं नाव पुढे येईल, बेरीज करू बेरीज. कारण आमदार खासदार झालेली माणसं तुमच्या प्रश्नावर बोलत नाहीत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन मूग गिळून गप्प बसतात. या जिल्ह्याचा जो खासदार निवडून दिला तुम्ही, तो माणूस तुम्हाला पाठिंबा द्यायला कधीही येणार नाही. मग मुस्लिम बांधवांना समजावून सांगावं लागेल, तुम्ही ज्यांना मतदान दिलं तो माणूस विशाळगडाला तुमची मस्जिद तोडली, माझ्या मुस्लिम समाजाच्या माता भगिनींना रस्त्यावर आणलं, त्याच्यावर नुसती अपेक्षा व्यक्त केली एका मुस्लिम बांधवानं, पण त्याला तो सरळ सुद्धा बोलला नाही. अरे काय लायकी तुमची. हे का बोलतोय? खरं ते बोलतोय, वास्तव ते बोलतोय, खोटं कुणावर तरी टीका करायची, कुणाला तरी शिव्या द्यायची हा उद्देश नाही. कारण सोनं पारखायला शिका, आपल्या घरातली माणसं पारखायला शिका. तात्या तुमच्यावर जबाबदारी आहे. माणसांच्या मनामध्ये भावना तीव्र आहे. तुम्ही बघताय गावागावामध्ये माता भगिनी रस्त्यावर उतरताय. आता जबाबदारी तुमच्या आमची सगळ्यांची आहे. या माणसांच्या मनामध्ये परिवर्तनाची भावना आहे, याचं मालक तुम्हाला बनावं लागेल. आता जे निवडून गेले त्यांनी आपल्या ताईंचा पराभव केला हे ध्यानात ठेवा, खुणगाठ मनात बांधा. नाहीतर ते हाकेसर आलतं कुठलं तरी लांबचं, काय बोललो, काय टीका केली, गेलं निघून, चला आता आपलं आपलं बघू. नाही, अजिबात चालणार नाही. कशासाठी रक्त आटवायचं, कशासाठी रात्रंदिवस पडायचं? बाबांनो, हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे, आपली माणसं निवडूया. लोकांच्या नरड्यात टाकण्यापेक्षा आपल्या परड्यात टाका ना. अरे कवा तर उगवून येईल, कवा तर उपयोगाला येईल.
नाही जमत तर आपल्या माणसाला देऊया, काहीतरी बोलत. आपल्या ताई खासदार झाले असते तर बोलले असते ना. अरे गोपीनाथराव मुंडे तर दिल्लीच्या संसदेमध्ये बोलायचा, एका बाजूला ऊसतोड मजुरांचं नेतृत्व करायचं आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राची संसद हलवायचा, देशाची संसद गरा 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 हलवायचा. म्हणून तरण्या पोरांना सांगाय, व्यसनाधीनतेपासून दूर राहायचं. राजकारण करायचंय ना, डोक्यानं करायचं. काट्या कुऱ्हाडीचा काळ गेला, आता मतपेटीचा काळ आहे, लेखणीचा काळ आहे, विचारांचा काळ आहे, एकमेकाला इज्जत देण्याचा काळ आहे. कुणालाही आपल्या बोलण्यातून कुणाला वाईट वाटेल असं कुठल्याही बांधवाला बोलायचं नाही. जातीवरनं तर अजिबात बोलायचं नाही, उलट इज्जत द्यायची. गावगाड्यामधला एखादा डोंगराच्या कुशीला राहणारा, जंगलात राहणारा महादेव कोळी आला तर त्याला समजावून सांगायचं, अरे असं नाही वागायचं, सन्मानानं वागायचं, इज्जतीनं वागायचं. हे वातावरण तुम्ही आम्ही निर्माण करूया. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी माझं मनोगत ऐकलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो, कारण पुढे कार्यक्रम आहे आणि पुढे जायचं.
एक मिनिट लागा थोडा, एक फूट एक फूट फरक होते.